नमस्कार मंडळी, aarti's recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवता येईल असा मस्त भन्नाट बेत करतोय. अतिशय पौष्टिक, चविष्ट, परफेक्ट Restaurant style आहे. कशासोबत देखील आपण खाऊ शकतो. तर इथे अर्धी वाटी तूर डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये काढायची. डाळीच्या वर 1-1.5 इंच राहील इतकं पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा तेल आणि पाव चमचा हळद घालून सर्व साहित्य एकजीव करून कुकरचं झाकण लावून मंद ते मध्यम आचेवर 4 शिट्ट्या करून घेते. गॅस बंद करून कुकर त्याचा त्याचा गार होऊ देऊ. तोपर्यंत आपण इथे काही भाज्या घेतलेल्या आहे. डाळ होते तोपर्यंत भाज्या चिरून घेऊया. तर 2 शेवगाच्या शेंगा घेतल्या, 1-2 इंच इतके काप करून त्यांचे साल वरचेवर काढून घ्यायचे. अर्धी वाटी इतका लाल भोपळा जाडसर चिरून घ्यायचा आहे. लाल भोपळ्याचा मागचा सालीचा भाग मी काढून घेतलाय. अर्ध गाजर साल काढून जाडसर चिरून घेतलंय. त्यासोबत 2 वांगी आहे ते सुद्धा चिरून घेते. संपूर्ण भाज्या एका मिक्सिंग बोलमध्ये काढून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. इथे आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा उभा लांब पातळ चिरून घ्यायचा आहे. हा कांदा लहान आहे म्हणून मी यासोबत अजून एक लहान कांदा घेणार आहे. तर कांदा मस्त उभा लांब पातळ चिरायचा म्हणजे एकसारखा परतला जातो. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलाय, त्याला सुद्धा मध्यम चिरून घ्यायचा, खूप बारीक किंवा खूप जाड ठेवायचा नाही. अजून साहित्य आहे ते पुढे सांगते. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केले, त्यामध्ये एक लाल सुकी मिरची घालायची. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची किंवा जर ती व्यवस्थित फुटली नाही तर तिची चव अशी कडवट लागते. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरेसुद्धा मस्त फुलले, पाव चमचा मेथी दाणे आणि पाव चमचा हिंग घालायचा. मस्त अशी खमंग फोडणी झाली. आपण कांदा बारीक चिरून ठेवला होता म्हणजे उभा लांब पातळ, तो कांदा यामध्ये घालायचा. सोबतच 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता असा कांदा घातल्यानंतर घालायचा म्हणजे तडतड असं तेल उडत नाही. डायरेक्ट तेलात घातला ना खूप तेल उडतं. आता कांदा आपण मंद आचेवर हलकासा नरम होऊन गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा इथे छान परतला, अजिबात लाल किंवा ब्राऊन होऊ द्यायचा नाही, थोडासा कच्चा राहिला तरीही चालतो. सोबत बारीक चिरलेला टोमॅटो आणि चिरून स्वच्छ धुवून घेतलेल्या भाज्या यामध्ये घालायच्या आणि फोडणीमध्ये व्यवस्थित अशा एकजीव करून घ्यायच्या. भाज्या छान एकजीव केल्या. आता पावडर मसाले घालायचे. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर किंवा बेडगी मिरचीचं लाल तिखट घालू शकतात. हे फक्त रंगासाठी आहे, चवीला अजिबात तिखट नसतं. सोबतच आता यामध्ये तिखट असणारा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा लहान चमचा, किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर 2 मोठे चमचे सांबार मसाला घालायचा आहे. हळद आपल्याला घालायची नाहीये कारण आपण डाळीतसुद्धा हळद घातली आहे आणि सांबार मसाल्यामध्येही थोडंसं हळदीचं प्रमाण असतं. संपूर्ण पावडर मसाले परत एकदा भाज्यांमध्ये व्यवस्थित एकजीव करायचे. पावडर मसाले असे भाज्यांच्या नंतर घातले की करपतसुद्धा नाही, त्यांची चव तशीच राहते. सोबतच यामध्ये भाज्यांपुरतीचं मीठ घालायचं कारण आपण डाळ शिजवतानाही मीठ घातलेलं आहे.
तर मीठ घालून सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 लहान चमचे इतका चिंचेचा कोळ घालायचा आहे. तर अर्धा तास आधी चिंच गरम पाण्यात भिजवली होती, व्यवस्थित कुस्करून तिचे बिया जे चिंचोके असतात ते काढून घेतले. हा 3 चमचे इतका चिंचेचा कोळ आहे, तुम्ही थोडाफार कमी जास्त करू शकता. छान सर्व साहित्य एकजीव केलं. आता यामध्ये अर्धा ग्लास आपल्याला गरम किंवा कोमट पाणी घालायचं आहे, गार पाणी घालू नका. पाणी घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि भाज्यांमधला जो मसाल्यांचा सुगंध आहे खूप छान येतोय. झाकण ठेवून मंद आचेवर एक 7 ते 8 मिनिटं वाफ काढायची. इथे एक 7-8 मिनिटं वाफ काढली भाज्यांना. भाज्या 50% इतक्या शिजलेल्या आहे आणि घमघमाट पसरलेला आहे. तर आपण जी डाळ कुकरला लावली होती, कुकर झाला, कुकर गारसुद्धा झाला. ती डाळ थोडीशी मी घोटून घेतली आहे. खूप जास्त अशी फोडणीच्या वरणाला करतो तशी घोटायची नाही, थोडीशी डाळंब्या यामध्ये राहायला हव्या. असं जाडसरच मी घोटून घेतलेलं आहे. ही डाळ यामध्ये घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण परफेक्ट Restaurant style sambar करतोय. तर सांबर ना इतकं दाटसर नसावं म्हणून आपण यामध्ये अजून पाणी घालतोय, कारण भाज्या अजून फक्त 50% शिजल्या आहे. भाज्या आपल्याला अजून शिजवायच्या आहे आणि सांबर खूप दाटसरसुद्धा नसावं. तर आपण इथे गरजेप्रमाणे पाणी घातलंय, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे पाणी कमी जास्त करा. परफेक्ट असं सांबर दिसतंय, पातळसुद्धा आहे, तरीही मसाला एकीकडे पाणी एकीकडे असं अजिबात नाहीये. मस्त एकसंध सांबर दिसतंय. सोबत यामध्ये थोडंसं मीठ घालायचं कारण आपण पाणी वाढवलंय. तुम्ही मीठ अंदाजाने घाला, कारण भाज्यांमध्ये डाळीमध्ये आपण मीठ घातलं होतं. तर यामध्ये आता अर्धा चमचा गूळ घालायचा आहे. तर गूळ घातल्याने चिंचेचं जे चव आहे ती बॅलन्स होते आणि सांबरची चव मस्त लागते. सांबरमध्ये गूळ घालायलाच हवा. थोडीशी कोथिंबीर घालून याला एक उकळी येऊ द्यायची. मस्त अशी उकळी आली आहे. आता मंद आचेवर 7 ते 8 मिनिटं हे सांबर छान असं उकळून घेऊया, म्हणजे भाज्यांमध्ये जी कसर राहिली आहे ती शिजली जाईल. पण भाज्यांना थोड्या जाडसरच चिरायच्या, कारण सांबरमध्ये भाज्या खाताना दाताखाली आल्या की छान लागतात. इथे पहा एक 7-8 मिनिटं मस्त सांबर उकळून घेतलं. चव इतकी जबरदस्त होती, सुगंध इतका अप्रतिम येत होता, घराच्या बाहेरपर्यंत सुद्धा सुगंध जात होता. इतकं परफेक्ट सांबर आहे, रेस्टॉरंट्सच्या चवीला सुद्धा मागे टाकेल असं जबरदस्त सांबर बनून तयार आहे. एकसंध आहे, पातळ आहे, भाज्यासुद्धा परफेक्ट शिजलेल्या आहे. भाज्या आपण कुकरमध्ये न शिजवता अशा कढईत शिजवल्या ना, यामुळे सांबरची चव अफलातून लागते. आता हे सांबर तुम्ही इडली, डोसा, मेदूवडे किंवा भातासोबत सुद्धा सर्व करू शकतात. इथे आज मी इडलीसोबत मस्त सांबर सर्व केलंय, पण मला ना हे सांबर भातासोबत खायला खूप आवडतं, प्रचंड मस्त लागतं. एकदा तुम्ही या पद्धतीने सांबर बनवून पहा. एकदा तुम्ही या पद्धतीने बनवलं ना की बाकी सगळ्या पद्धती विसरून जाणार, इतकं मस्त. आहा, खूप मस्त चव होती. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. इडलीच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन.